मी बायकोला सांगताना सांगून आलोय, हे बघ आलो तर तुवा, गेलो तर समाजाचा, कुंकू पुसून तयार आहे. आणि दुसरा एक डायलॉग आहे आमच्या सिनेमातला, सूर्याची सावली कधी लपत नाही आणि मनोज जरांगे पाटील शिवराया सोडून कुठंच झुकत नाही आणि झुकणार पण नाही. अशा कित्येक डायलॉगने भरलेला सिनेमा आहे. सगळं जर आपल्याकडे सांगितलं तर लोक थिएटरमध्ये जायचे नाही, त्याच्यामुळे मेन गोष्टी आतमध्ये राहणं गरजेचं आहे, सस्पेन्स.
संपूर्ण राज्यासह देशामध्ये जे नाव गाजतं ते नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्याच जीवनावर आधारित Sangharshyoddha हा मराठी चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतो. या संपूर्ण चित्रपटाची टीम आपल्यासोबत आहे, मुख्य कलाकार आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या संपूर्ण चित्रपटाबद्दल काय सांगाल, एकंदरीत संपूर्ण चित्रपटाचे.
मी लेखक आणि निर्माता आहे.
ओके, काय सांगाल या संपूर्ण चित्रपटाबद्दल?
सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगरकरांना माझा मानाचा जय शिवराय. आज या ठिकाणी येण्याचा अनुषंग, मी तसा मूळचा चित्रपट अभिनेताच आहे. याच्यापूर्वी माझे बरेचसे सिनेमे प्रदर्शित झालेत, पण आता येणाऱ्या चौदा जून दोन हजार चोवीसला राज्यभर प्रदर्शित होत असलेला सिनेमा, ज्या व्यक्तीने समाजासाठी एवढं पणाला लावलं, समाजासाठी जे व्यक्तिमत्व एवढं करतंय आणि ज्या व्यक्तिमत्वाने बलाढ्यांनाही घाम फोडला आणि एवढा मोठा लढा उभा केला आणि त्या लढ्याचं रूपांतर अख्ख्या देशात गेलं, ते व्यक्तिमत्व आदरणीय मनोज जरांगे पाटील आपल्या सर्वांना माहिती आहे. पण जरांगे पाटलांना आपण सगळे लाठीचार्जच्या नंतर ओळखायला लागलो आणि लोक काही लोकांनी असं उठवलं की लाठीचार्ज झाल्यामुळे जरांगे पाटील मोठे झाले.
बरोबर.
पण जरांगे पाटलांचा लाठीचार्जचा पूर्वीचा जो संघर्ष आहे तो महाभयंकर संघर्ष आहे. त्यांचं यश त्या संघर्षापुढं खूप छोटं आहे आणि हा संघर्ष लोकांना अजून माहिती नाही. हा संघर्ष आणि हा लढा कसा उभा केला आणि जरांगे पाटलांना हे सगळं करावं का वाटलं आणि जरांगे पाटलांनी मराठा समाजासाठी एवढा लढा उभा का केला, ह्या सगळ्या गोष्टी अजून राज्याच्या पुढे आलेल्या नाहीत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी राज्याच्या पुढं येणं गरजेचं आहे, ह्या गोष्टी घराघरात जाणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही Sangharshyoddha Manoj Jarange Patil या नावाचा मराठी सिनेमा बनवला आणि त्या सिनेमामध्ये मी आदरणीय जरांगे पाटलांची भूमिका निभावली. स्वतःला खूप भाग्यवान समजतो की एवढ्या महान व्यक्तीवरती सिनेमा निघतो, तिथंच एक भाग्य मानावं लागेल आपल्या राज्याचं, समाजाचं, आणि त्या सिनेमात त्यांची भूमिका मला करण्याची संधी मिळते, तर माझं महान भाग्य मानावं लागेल. आज संभाजीनगरमध्ये येण्याचा अनुषंग असा की आम्ही ह्या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी राज्यव्यापी दौऱ्यावर आहेत. सिनेमा कंप्लीट झालेला आहे, अगदी पाच सहा दिवसावरती रिलीजला आलाय. राज्यभर आमचा प्रमोशन दौरा झाला. मुंबईपासून ते आम्ही नागपूर नाही तर नागपूरच्या पुढे भंडाऱ्यापर्यंत गेलो आणि प्रत्येक तालुक्यात तालुक्यात फिरलो, समाजांना समाजाच्या बांधवांना भेटलो, काही दुसऱ्या बांधवांना भेटलो. कारण हा सिनेमा बनवत असताना आम्ही ज्यावेळेस जरांगे पाटलांच्याकडे गेलो त्यावेळेस जरांगे पाटील म्हणले, मी तुम्हाला एका अटीवरती परमिशन देतो. म्हटलं काय, तर माझा सिनेमा राज्यातल्या सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी बघितला पाहिजे. ही अटीवरती त्यांनी परवानगी दिली. सिनेमा आम्ही सगळ्या जाती धर्मातली लोक बघतील असा केला. त्याच्यामुळे सिनेमाचं टायटलच ठेवलं संघर्ष योद्धा. प्रत्येक योद्धा ज्यावेळेस ज्या कोणत्याही जातीत जन्माला आलेला हा योद्धाच असतो आणि त्या योद्ध्याला संघर्ष हा अटळ असतो. पण तो संघर्ष कसा करावा तो संघर्ष आदरणीय जरांगे पाटलांसारखा करावा, तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, हे आम्हाला सिनेमातून दाखवायचे. पण हा संघर्ष लोकांना बघावा लागेल आणि संघर्ष जर बघायचा असेल तर येणाऱ्या चौदा जूनला चित्रपटगृहामध्ये जाऊन हा सिनेमाच बघावा लागेल. कारण की ह्या सिनेमाची जी स्क्रिप्ट आहे पूर्ण, ती पूर्ण स्क्रिप्ट आम्हाला जरांगे पाटलांनी दिली. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांच्या भेटीला जे येणार आहे ते खरं वास्तव आणि बिलकुल मॉडिफाय केलेलं काहीच नसणार आहे, जसंच्या तसं हे राज्याच्या पुढे येणार आहे. आणि आपण आज असं म्हणू शकतो की जरांगे पाटलांना आम्ही बघतोय, संघर्ष जाणून घेऊ शकतो, पिक्चरची काय गरज आहे. पण ह्या सिनेमातून आपल्याला राज्याला तर संघर्ष दाखवायचा आहे, पण आपल्या येणाऱ्या दोनशे वर्षाच्या पिढीला सुद्धा कळलं पाहिजे की समाजामध्ये कोणतरी मनोज जरांगे पाटील होते, त्यांनी एवढा मोठा लढा उभा केला आणि एवढं मोठं आपल्यासाठी त्यांनी नेतृत्व केलं, हे आपल्याला आज माहिती आहे. पण येणाऱ्या दोनशे वर्षाच्या पिढीला जर ह्या गोष्टी अजरामर ठेवायच्या असल्या तर एकच माध्यम होतं, ते चित्रपट माध्यम. तो सिनेमा आता बनलेला आहे. ह्याच्यामध्ये मी स्वतः तर आहेच, माझ्याबरोबर आता उपस्थित आमच्या सिनेमाचे लेखक निर्माते गोवर्धन आबा उपस्थित आहेत, श्यामभाऊ तारक उपस्थित आहेत, ज्यांची सिनेमामध्ये भूमिका आहे आणि आमचं वेळ आम्हाला वेळोवेळी सहकार्य झालं ते सचिन हावळे पाटील उपस्थित आहेत, सुवर्णाताई उपस्थित आहेत. आणि सगळ्यांच्या राज्यातल्या राज्यातल्या सगळ्या समाजाचे मला आभार व्यक्त करायचे आहेत, कारण आम्ही प्रमोशनला फिरत असताना आम्हाला सगळ्या समाजातून सहकार्य झालं, सगळ्या समाजातून आमचं स्वागत करण्यात आलं. जसं जरांगे पाटलांचं स्वागत हे सगळ्या समाजातून करण्यात आलं, त्याच पद्धतीने आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं की ज्यावेळेस आम्ही प्रमोशनला फिरतो त्यावेळेस एवढा रिस्पॉन्स भेटेल की आम्ही विचारही केला नव्हता. पण ज्यावेळेस ॲक्च्युली उतरलो त्यावेळेस आम्हाला अक्षरशः दहा दहा पाच पाच किलोमीटर लोक अडवायला लागली, सत्कार करायला लागली, हलग्या लावून स्वागत करायला लागली, फटाकड्या वाजवायला लागली. हे जे प्रेम दिसलं हे जरांगे पाटलांवरती प्रेम आहे, त्याचं श्रेय आम्ही कधीच घेणार नाहीत. ते आदरणीय जरांगे पाटलांचंच प्रेम आहे. फक्त आम्ही निमित्त मात्र ठरलो की तो सिनेमा बनवणं हे आमच्या हातून घडलं, त्यांची भूमिका करणं हे माझ्या हातून घडलं. पण राज्याच्या पुढं स्वतःला खूप भाग्यवान समजतो की जरांगे पाटलांचा संघर्ष हा मला राज्याच्या पुढे दाखवता येतोय, माझ्या भूमिकेतून मला दाखवता येतोय. तिथंच मी स्वतःचा विजय समजतो. आणि मी संभाजीनगरकरांना आणि राज्याला एकच सांगेल की ज्यावेळेस आपण सिनेमा बघताल त्यावेळेस तुम्हाला ते थिएटरमध्ये असं वाटेल की जरांगे पाटीलच ऍक्टिंग करतात का काय, एवढा सुंदर अभिनय करण्याचा प्रयत्न केला. या सिनेमात मोहन जोशी आहेत, सागर कारंडे आहे, संदीप पाठक आहे, सुरभी हांडे आहे, सोमनाथ अवघडे आहे, तो नाळ सिनेमातला लहान मुलगा श्रीनिवास पोकळे आहे, कलाकार मोठे आहेत, गायक मोठे आहेत, अजय गोगावले वगैरे आहे, आदर्श शिंदे आहे. आणि ह्या सिनेमाची कदाचित भारतातली पहिली अशी बायोग्राफी असेल की ए टू झेड जेवढे लोकेशन आहे ते सगळे खरे वापरले. आंतरवली सराटीपासून जरांगे पाटलांच्या घरापासून ते उर्वरित दहा वर्ष त्यांनी जिथं आंदोलन केलं, जिथं मोर्चा केला, जिथं आमरण उपोषण केलं, तीच गावं निवडली आम्ही. म्हणजे पहिली अशी बायोग्राफी की सगळे लोकेशन खरे,
म्हणजे कुठलाही असा सेटअप वगैरे तयार केला नाही.
बिलकुल नाही. आणि जरांगे पाटलांच्या शुभेच्छा आमच्याबरोबर पूर्णपणे होत्या, कारण हे सांगायला आनंद होतो की आपण जे बघतो सध्याचं चित्र आंतरवली सराटी, ज्या आसनावरती आदरणीय जरांगे पाटील बसतात त्या आसनावर राज्यातले नाही तर देशातले खूप व्ही I P त्यांना भेटायला आले, पण ते जरांगे पाटलांच्या बाजूला बसून त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करून गेले. पण जरांगे पाटलांच्या स्वतःच्या जागेवर जर त्यांच्यानंतर कोणाला बसण्याचा मान मिळाला असेल तो मला मिळाला. स्वतःला खूप भाग्यवान समजतो. आणि एवढ्या सुंदर सिनेमातून राज्याला काहीतरी देण्याचं आमच्या माध्यमातून प्रयत्न होतो, इथेही स्वतःला आम्ही भाग्यवान समजतो.
खूप सुंदर सिनेमा झाला आहे, कारण समाजामध्ये आपण बघतो की तुम्ही असो, आम्ही असो किंवा कुणीही असो, माणूस संघर्ष नक्की करतो, पण तो स्वतःसाठी करतो. पण समाजामध्ये असा कोणतरी कोहिनूर हिरा होता की तो माणूस समाजासाठी संघर्ष करत होता आणि ते अखेर सत्य पुढं आले जरांगे पाटलांच्या रूपाने. आणि हाच संघर्ष तळागाळापर्यंत जावा, हा संघर्ष अजरामर राहावा म्हणून आम्ही सिनेमा ब बनवला. त्याच्यामुळे मला संभाजीनगरकरांना पुन्हा एकदा विनंती करायची की मराठवाड्यामधलं संभाजीनगर एक महत्त्वाचा जिल्हा मानला जातो, महत्त्वपूर्ण जिल्हा मानला जातो. त्याच्यामुळे संभाजीनगरमध्ये कमीत कमी दोन महिने तरी हा सिनेमा चालेल अशी मी चालावा असं मला समाजाला विनंती करायची. आणि हा सिनेमा सगळ्याच जाती धर्मातली लोकं बघतील, त्याच्यामुळे मला सगळ्याच जाती धर्मातल्या लोकांना सांगायचे की आपण सगळ्यांनी बघा, काहीतरी हा सिनेमा म्हणता येणार नाही, एक क्रांती म्हणावं लागेल, एक विचार म्हणावा.
काय सांगाल एकंदरीत जरांगे पाटलांवर मोठा सिनेमा येतोय, त्यांचा संघर्ष प्रेक्षकांना, जनतेला अगदी जवळून पाहता येणार आहे, काय भावना तुमच्या?
माझी भावना हीच असेल की आतापर्यंत जरांगे पाटलांना जो काय संघर्ष केला हा लाठीचार्ज नंतर झालेला समाजाला माहिती आहे, पण याच्या मागचा जो वीस वर्षापूर्वीचा जो लढा आहे तो पूर्ण लढा या चित्रपटामध्ये तंत तंतोतंत भरलेला आहे. मी समाजाला एकच विनंती करेल की या चित्रपटाला चित्रपट म्हणून नाही तर जरांगे पाटलांची जी तळमळ आहे, जो संघर्ष आहे, ह्या चित्रपटाच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि तो आपल्याला आत्मसात करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे सगळ्या जाती धर्मातील लोकांना हा चित्रपट पाहण्यायोग्य बनवलेला आहे आणि सगळ्या जाती धर्मातील लोकांनी हा चित्रपट लाखो करोडच्या संख्येने येऊन पाहावा हीच माझी विनंती आहे.
पण जर आता आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जरांगे पाटलांवर सुद्धा टीका होतीये, या संपूर्ण गोष्टीला तर गावाचं नाव सुद्धा आताच काही जणांनी तक्रारी सुद्धा दिल्या, या संपूर्ण प्रकरणाकडे कसं पाहता तुम्ही?
आणि हे टीका टीका करणं म्हणजे हे काय की अज्ञानपणाचं काम आहे. ज्या माणसाने उपोषण केलं, जे माणसं संघर्ष करतात त्यांच्यावर टीका होतच असते आणि टीका करणारे हे अज्ञान आहेत. स्वतः जर ज्या गोष्टी अनुभवल्या त्याच त्यांना कळतील, त्यांनी काही अनुभवलंच नाही तर त्यांना काय त्याच्यातलं तथ्य कळणार आहे. म्हणून अशा लोकांच्यावर गांभीर्याने लक्ष देण्याची काही गरज नाही आणि त्यांच्याविषयी तरी मला काही बोलायचं पण नाही आणि मी बोलणार पण नाही.
जर आपण पाहिलं तर वर्षभरापूर्वी आंतरवाली सराटी हे गाव म्हणजे कोणाला माहीत नव्हतं, पण आज देशाच्या नकाशावर आंतरवाली गाव आलंय आणि त्याच गावामध्ये चित्रपटाचं शूटिंग सुद्धा झालंय. काय वाटतंय गावकरी म्हणून?
गावकरी म्हणून मी माझं हे भाग्य समजतो.
जरांगे पाटील सारखा व्यक्ती जो अठरा पगड जाती आणि बारा बलुते लोकांना म्हणजे एकत्र करून एक समाजाची लढाई लढतोय आणि सर्व जाती धर्माचे समाज बांधव त्यांच्या पाठीशी आहे. आणि या व्यक्तीचा इतिहास, कारण त्यांचा हे होतं की बा अशा सर्वसामान्य व्यक्तीचा इतिहास प्रत्येक व्यक्तीला समजावा, कारण लोक आज जे सर्च सगळ्यात जास्त जर गुगलवर सर्च होत असेल तर मनोज जरांगे पाटील हे सर्च होते. हे व्यक्ती कोण आहे तर गुगलवर काही खोट्या चुकीच्या बातम्या होत्या. मग आबा आणि आम्ही मनोज दादांकडे गेलो. मनोज दादांना आबांनी सांगितलं की बाबा आम्हाला तुमच्यावर पिक्चर काढायचा, पण त्या व्यक्तीचं असं आहे की त्यांना बडे जाव आवडत नाही, माझ्यावर पिक्चर वगैरे असं, ते सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, त्यांनी म्हणले आम्हाला पिक्चर नाही काढायचा. पण आम्ही सर्वांनी समाज बांधवांनी आबांनी आम्ही विनंती केली की बुवा तुमच्याबद्दल लोकांना जाणून घेण्याचं आहे, भरपूर इच्छा आहे. मग मनोज दादांनी ती परवानगी दिली आणि स्वतः त्यांच्या आयुष्यात ज्या ज्या घटना घडलेल्या, म्हणजे हे मनोकल्पित नाही, कारण पिक्चर जे आहे ते रंगवून सांगितलं जातं, तर ॲक्च्युअल जे जी घटना त्यांच्या जीवनात घडलेल्या आहेत त्या फक्त आणि फक्त या संघर्षयोद्धाच्या टीमला मनोज दादांनी वैयक्तिक सांगितलेले आहे. आणि त्या आणि ज्या घरात मनोज दादा राहिले राहतात सध्या, प्रत्येकाला वाटतं मनोज दादा कुठं राहतात, त्यांचं घर कसं आहे, तर ॲक्च्युअल जे घर आहे त्या घरी मनोज दादांच्या घरी पूर्ण संपूर्ण पिक्चरची शूटिंग झालेली आहे. ज्या स्टेजवर त्यांनी आंदोलन केलं त्या स्टेजवर शूटिंग झालेली आहे. उपोषण जिथं चालू आहे, जिथं सभा झाली त्या ठिकाणी या संपूर्ण पिक्चरचं शूटिंग झालं. साष्टी पिंपळगावला एकशे नऊ दिवसाचं जे आंदोलन झालं त्या ठिकाणी शूटिंग केली. म्हणजे यांनी जिथं जिथं रिअल करता येईल, फक्त मनोज दादा पिक्चरमध्ये नाही तर रोहन पाटील हे मनोज दादाच्या भूमिकेत आहे आणि त्यांनी हुबेहूब पूर्ण कौशल्यपणाला लावलेलं आहे आणि यांनी भरपूर असे सुंदर असे सिनेमे आणलेले आहेत. यांचे गाणेही फार लोकप्रिय आहेत. संपूर्ण गाणे हे आमचे गोवर्धन आबा दोलताडे यांनी स्वतः लिहिलेले आहेत. अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. त्यामध्ये अजय अतुल यांचं संगीत आहे, माझी पत्नी सोनाली हावळे हिला यांनी गाण्याचा चान्स दिला. तर मी या तुमच्या लोकप्रिय चॅनल जे आहेत, गावरान माहिती, गावरान विश्लेषक, RAJKIYA SAMACHAR, मराठी एक्सप्रेस, मराठी मीडिया या संपूर्ण चॅनलच्या दर्शकांना एक विनंती करतो की मनोज जरांगे पाटील यांचा संपूर्ण इतिहास तुम्हाला या पिक्चरमध्ये बघायला भेटणार आहे. आणि आपण जसं लाखोंच्या संख्येने जसं आंतरवाली सराटी किंवा मनोज दादांच्या पाठीशी आहे, तर लाखोंच्या संख्येने हा पिक्चर बघावा आणि आपल्या इतर समाज बांधवांनाही बघावा. संपूर्ण जाती धर्माच्या लोकांनी हा पिक्चर जास्तीत जास्त यांनी बघावा, कारण आम्हालाही उत्सुकता लागून राहिलेली आहे की मनोज दादाबद्दल अजून क कशा पद्धतीने हे. तर चौदा जूनला हा संपूर्ण जवळजवळ maharashtra तल्या तीनशे टॉकीजमध्ये हा पिक्चर रिलीज होत आहे आणि एकाच दिवशी रिलीज होते.
तर आपण पाहिलं तर जरांगे पाटलां यांच्याबद्दल अनेकांना प्रश्न सुद्धा पडलेले आहेत की जरांगे पाटलांचं गाव नेमकं आंतरवाली सराठीचे का, ते त्याच गावात राहतात का? हे जे सगळ्या प्रश्नाची उत्तरं या चित्रपटातून मिळणार का प्रेक्षकांना?
यांनी जे गाणं बनवलेलं आहे, आता सगळ्या लोकांना वाटतं की मनोज दादांचं गाव हे आंतरवाली सराटी आहे, तर असं नाही आहे. त्यामध्ये आंतरवाली सराटी इथे त्यांचं आंदोलन चालू झालं, पण मातोरी त्यांचं मूळ गाव आहे.
पण आंतरवा त्यांनी वेळोवेळी संप सर्व गावागावांमध्ये आंदोलनं केले आणि आंतरवाली सराटी येथे मोठ्या प्रमाणात हे आंदोलन यशस्वी झालेले आहे. या अगोदर जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्टला लाठीचार्ज झाला म्हणून मोठे झालेले नाही, तर पंधरा वर्षाचा पूर्ण संघर्ष यांनी पि चित्रपटामध्ये तो दाखवलेला आहे की त्यांनी कुठे कुठे आंदोलन केले, कसे कसे आंदोलनं केले आणि त्यांचं मूळ गावही त्याच्यात दाखवण्यात आलेलं आहे. त्यांच्या वडिलाच्या भूमिकेत मोहन जोशी यांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या आईच्या भूमिकेतही त्या उर उर्मिला डांगे उर्मिला डांगे यांनी काम केलेलं आहे. आणि सुरभी हांडे ज्या मोठ्या अभिनेत्री आहे ते मनोज जरांगे पाटलांच्या पत्नीच्या भूमिकेत आहे. नाळ पिक्चरमधले जे दो दोघं जण आहेत त्यांनी त्यांच्या मुलांच्या भूमिकेत काम केलेलं आहे. फार सुंदर असा चित्रपट आहे, अंगावर शहारे येतील असा चित्रीकरण आम्ही स्वतः डोळ्यानं पाहिलेलं आहे.
तुम्ही बऱ्याच कलाकारांची नावं सांगितली, पण याच्यामध्ये तुम्ही सुद्धा एक रोल केलाय, त्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
तर म्हणजे मला त्याच्यात अभिनय करण्याचे मी नाही म्हणलो होतो आबाला, पण आबांनी आणि यांनी म्हणल्यामुळं मी एक एक रोल त्यामध्ये केलेला आहे अधिकाऱ्याचा, जे संप सर्व समाज बांधव बघितल्यावर त्यांना थोडीशी हे होईल, कारण मी मराठा आरक्षणासाठी झडतोय आणि माझ्याकडे नोकरी मागायला आल्यावर मी त्याला नोकरी देत नाही त्या समाज बांधव, तर असं त्याच्यात असा एक रोल मला मिळालेला आहे. तर फार सुंदर चित्रपट झालेला आहे. त्याच्यात मोठ्या मुलीच्या भूमिकेत आबांनी माझ्या मुलीलाही चान्स दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मोठ्या मुलीच्या भूमिकेत माझी मुलगी आहे. तर मी सर्व प्रेक्षकांना एक विनंती करतो की मोठ्या संख्येने, लाखोंच्या संख्येने, जसं आता हे लोकसभेच्या याच्यात तुम्ही प्रत्येक उमेदवाराचा दारोदार प्रचार करत फिरत होते, त्या पद्धतीने हा पिक्चर आपल्या मनोज जरांगे पाटलावर आलेला आहे आणि प्रत्येकाने आपलं कर्तव्य समजून या पिक्चरला सर्वांनी यायचं आहे.
काय सांगाल तर एकंदरीत चौदा जूनला चित्रपट रिलीज होतोय, काय भावना आहे तुमच्या प्रेक्षक म्हणून?
सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आबा पाटील, रोहन दादा आणि Sangharshyoddha या टीमचे सर्वांचे छत्रपती संभाजीनगरमध्ये यांचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत.
काय सांगाल, चित्रपट येतोय जरांगे पाटलांच्या आयुष्यावर?
आता मनोज जरांगे पाटील यांना मी सात ते आठ वर्षापासून जवळून ओळखते, का बरं मी त्यांच्या शिवबा संघटनेची इथली जिल्हा अध्यक्ष आहे. मला असं वाटतं की चौदा जूनला नुसतं मराठा समाजाचेच नाही तर सकल सर्व जाती धर्माच्या लोकांनी हा चित्रपट लाखोच्या नाही तर करोडोच्या संख्येने सर्वांनी बघावा अशी मी सर्वांना विनंती करते.
ओके, महिलांनी सुद्धा संपूर्ण परिवाराने आलं पाहिजे, संघर्ष पाहिला पाहिजे.
का बरं हा म्हणजे पिक्चर नसून हा त्यांच्या सत्य घटना म्हणजे त्यांच्या जीवनाच्या सत्य घटनावर आधारित आणि त्यांचं ज्यांनी तिथं अंतरवाली सराटी तिथे त्यांनी जिथं उपोषण चालू आहे तिथं पण तिथं शूटिंग झाली त्यांची. आणि शहागड झाले, भांबेरी झालं किंवा साष्ट पिंपळ गाव झालं, इथं या प्रत्येक ठिकाणी आम्ही स्वतः तिथं आंदोलनाला त्यांना सपोर्ट करण्यासाठी वेळोवेळी त्यांच्या पाठीशी उभं होतो. तर मला असं वाटतं नुसतं महिला पुरुष नाही तर सर्व सहकुटुंब सहपरिवार यांनी सर्वांनी हा पिक्चर बघावा.
तुम्ही आता सांगितलं की सात ते आठ वर्षापासून तुम्ही त्यांना ओळखता, पण बऱ्याच जे प्रेक्षक आहेत किंवा राज्यातले देशातले लोक आहेत यांना वाटतं की लाठीचार्ज झाला म्हणूनच जरांगे पाटील प्रसिद्ध झाले, असं काही आहे का?
नाही.